इकडे या बरं.
हा.
याच्यात मी दिसते का बघा बरं.
हम्म, दिसते. अशी उभी आहे तिथं का?
हम्म.
इथं किचनवर आल्यावर दिसते. दोन मिनिटं. दिसते.
म्हणजे किचन पण दिसलं पाहिजे, मी पण दिसले पाहिजे.
बोल ना आकाश. हा हा, काय गं? ये ना. आहे ना.
काय?
काय हो, कुठं गेले?
आकाश.
काय झालं?
आकाश काय करता? कुठं गेलं? अरे पेपरला गेलो, पेपरवर आलो. ते नेमकं मला तुझ्यासारखे माणसं आहेत पाहिजे. आता तर पाणी भरला काय हा माणूस तुझ्यासारखा टी शर्ट आणि तुमच्यासारखे जाड बाई नाही का?
या, झाड म्हणताय का?
नाही नाही. हा
काय?
हा बरोबर. ए, जोडी तिकडे लावलं गेटवर होता.
का बरं गार कोणी
तिथून आवाज दिला नाही का? ह्या तुमच्यासारख्या दिसत नाही. मला वाटलं ते तुम्हीच आहे काय की, मग मी आवाज दिला नाही. लय जोडी काय चाललं. आता टी शर्ट असंच घातलेले बरं का मला. पेपरला घेतो, पेपरला घेतो रे. मस्त मस्त घेतो पेपरला.
मस्त रोडला
पेपर
कसं बस गेला?
नाही जात नाही सोडून. थोडं मस्त
रोडच सोडलं.
दार लावून घ्या ना.
नाही का? वहिनी, झालं का तुमचं फेसबुकचं?
फेसबुकच झालं भाऊ. अं, त्याच्यावर पण नाही का अं, हे ठेवायला गेलं ना का आपलं डीपी का ते पोस्ट होऊन जाऊ राहिली का बरं काय माहिती.
काय
पोस्ट नाही, सेव्ह होऊन जातो.
सेव्ह होती, पोस्ट होती, पोस्ट.
काय माहिती.
म्हणजे स्टोरी का?
हा, स्टोरीला जाते. आता समजा मला डीपी ठेवली होती नाही का ती त्या फोटोची, तर ते पोस्ट होऊन जाते.
हा. नाही, ते कव्हर फोटो पहिला एकदा जाते.
हा का?
हा.
करावं लागेल आता करतो आपण. तर आता मी एका साईडला कांदा आणि टमाटर कापून ठेवला आहे आणि पाणी तापायला ठेवले. पाणी जरा गरम करूनच घ्यायचं. तेलात पाणी पडले वाटतं, तेलात पाणी पडले वाटतं.
हम्म.
ओ, तुम्हाला माझी लाईव्ह स्ट्रीमिंग आली का बघा ना बरं.
हा.
लाईव्ह स्ट्रीमिंग आली का बघा ना.
मला
हा, युट्यूबला.
म्हणजे आता
हा, यू युट्यूबचं काही नोटिफिकेशन आलंय का बघा ना.
दाखव ना.
कशाचा ब्लॉग चालू तुमचा?
हम्म.
कशाचा ब्लॉग चालू? ते घरी घरी फोन लावायला ते गडबड ते नाही तर त्याच्यामुळे म्हणलं बाई राहायला
आली का? ठीक आहे, युट्यूब
गोतराम सुज्ञ ते दोघांसोबत ते दोघं होते.
हा,
हे काय?
त्यांचे मोठ लहान फॅमिली.
पाच मिनिटं चालूच राहू दे.
ऐकत नसेल ना? ऐकलं तर नसेल ना? कसं पेपर होता ते इंटेलिजन्स ब्युरोचा नाही का? स्टाफ असते त्या स्टाफमध्ये ते फॉर्म भरला होता मागे मी. आता पुढच्या महिन्यात पोलीस भरतीचा पण येईल. पुढच्या महिन्यात पोलीस भरतीचा पण येईल.
भरती मारतो.
नाही, फॉर्म भरायचे पोलीस भरती, ते फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये नाही का, वन विभागात अधिकारी. काय ते पाटबंधारे विभागात कशाचे तयारी
थोडं
काय जेवलं पण नाही. भरल्या भरले की बरं जाते, म्हणजे रात्रभर दिवसभर चालू राहत.
किती वाजले?
पण ते नळाला मोटर पाणी कंटिन्यू चालू ठेवायला लागत ना पाणी. पहिले मोटर लावतो तर मोटराची गिरणी तयार करायची.
नाही मला मग काही आयडिया केली चालेल.
हा, ते एक तास पाहिलं का एकदा असं जातं बिना हाताने.
आता मी थोडंसं मीठ टाकते, म्हणजे टमाटे शिजून जातील त्याच्यामध्ये नाही का.
नाही, त्याला आवडते ना म्हणून मी इकडे करतोय. भिंतीचा लावतो असं तर सांगा तिकडे जाऊन होते.
ते
हा,
तुम्हाला म्यूट करायचं असेल तर आवाज म्यूट करून टाका ना.
लाईव्ह चालू आहे का?
हा, लाईव्ह चालेल. असं लाईक करा ना, असं असं लाईक करा.
हा, लाईव्ह. हा
हा, लाईक करा.
नाही, त्याचं बरं सगळे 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 डॉक्टरच्या
हा, नाही का त्याच्या आईवडील पण आहे, आईवडील पण
लाईव्ह बघणाऱ्या लोकांनी लाईव्ह लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
उशिरा मागायला
हा,
उशीर आवाज करायला लागले.
आता मी हे टमाटे चांगले शिजले थोडेसे, तोपर्यंत मी ना कण्या धुवून घेते, कारण का पाण्याला पण उकळी आली.
अरे नऊ नऊ काय माहिती काय काय बनवते का तू?
अंडे.
काय
माझं कामच आहे.
किती
किती वेळ झाला?
हा
दोन तीन तास आराम करा.
आले का?
वातावरण
हा, बाहेर असं विचारलं पण नाही
वातावरणामुळे मग डोकं दुखत आहे ना, डोकं जड पडायला लागलं.
लाईक करू का?
मग लाईक करा ना, काहीतरी कमेंट टाका. लाईक करा, कमेंट टाका, फॉलो करा. कोणी नवीन असेल लाईव्ह वरती तर फॉलो करून घ्या.
तुला ऐकायला येतं ना सगळं.
हा, मग ऐकायचं दाब टाकत केलं चालू.
आवाज काय तर येतोय हा.
काय माहिती कसं येत असं. आता मी मिरची पावडर टाकते दोन चमच, फक्त कलरला आहे, तिखट नाही येते. आणि एक चमचा हळद टाकते
कर्कश कर्कश आवाज आहे.
आणि गरम मसाला आहे तो पण एक चमच टाकू राहिले
नाही नाही, हा आवाज काय येतोय?
आणि जिरा पावडर. काय आवाज येतोय का?
घुंगरासारखा आवाज काय येतोय?
काय माहिती आहे, मला पण नाही समजत राहिलं तर ठेवले नाही, काय माहिती. फ्रीजचं सेन्सिटिव्ह नसेल. आता त्यामध्ये मी गरम पाणी टाकते.
हा सपोर्ट आहे त्याला, सपोर्ट आहे. हा सपोर्ट आहे त्याला.
वेगळाच आहे आपल्याला वाटलं बाहेर नाही.
हम्म, मला तेच वाटलं.
याचा तर नाही आवाज येतो.
हम्म, फ्रीजचा नाही आवाज.
आता मी
फ्रीजचा आवाज आहे.
फ्रीजचा नाही, फ्रीजचा नाही.
याला उकळी येऊ देते. आ नाही ना,
फ्रिक्वेन्सी असेल त्याच्यातली.
क- हा कसलं काहीतरी आहे ते.
पराठे बनव तडके पण मस्त.
हा
पराठे बनवते ना.
हा बनवते. त्यामध्ये थोडं मीठ टाकते मी आता. या पाण्याला उकळी आली की अंडे त्यामध्ये आपण फोडून टाकणार आहोत. आता तांदूळ धुवून घेतले. पाणी आधी गरम करून घेतलं ना का मग कन्या अशा त्यांचं हे होत नाही ना, पीठ पण नाही होत आणि छान बनतो कन्यांचा भात. थोडं मीठ टाकू आणि म्हणजे पटकन उकळी पण येते ना. यामध्ये पण गरम पाणी टाकले भाजीमध्ये तर तिला पण आता छान उकळी आली आहे. तर मसाल्याच्या डब्याचं काम झालंय, तर मसाल्याचा डबा ठेवून देतो, पसारा नको. थोडीशी कोथिंबीर टाकते आता. आता अंडे टाकायसाठी अशी छोटी डिश घ्यायची, त्याच्यामध्ये एक एक अंडा असं फोडून घ्यायचं, किंवा पळी असली तरी पण चालेल. मला असं वाटतं पळीनेच करावं, पण पळी लईच आवाज येऊ राहिले, कशाचा आहे बघता का? आता हे फोडून आहे ना हळू असं सोडून द्यायचं, हळूच सोडून द्यायचं. इथंच ठेवते, खूप लांब पडते आणि मग ते उचलायला गेलं की हळू सोडून द्या. काय हो बघता का हा आवाज कसला आहे?
आता छान याला हलवायचं नाही काय नाही, छान शिजून द्यायचं, म्हणजे जशाला तसेच निघून येतील ते. याला पण उकळी आली आहे. बारीक गॅस करून घ्यायचा थोडासा, थोडा बारीक आणि फास्ट, थोडा मीडियम मध्ये. आता दुसऱ्या बाजूला मी पीठ लावून घेते. अं, बटाट्याची चटणी होती माझ्याकडे उरलेली रात्रीची, तर मी तिचे साधे पराठे बनवणार आहे. त्याला उकळी आली. कशाचा आवाज येतोय हा, काय समजायलाच मार्ग नाही.
मग थोडा वेळ झाकून ठेवते.
अगं ते उकळीचा आवाज येतोय भाजीचा.
आ
भाजीचा उकळीचा आवाज येतोय, उकळीचा आवाज.
ते याचा आवाज येत नाही ना सायलेन्सरचा का कसला तो
नाही नाही.
आला?
हम्म. बरोबर.
डबल चालू झालं ना?
परत चालू. आवाज कायच येतोय?
तेच मी तुम्हाला म्हणून राहिले, बघा ती काय ती सेटिंग असेल ती करून द्या मला. मोबाईलची डायरेक्शन बदलून घेऊ का? फ्रीज वरून काढून घेऊ? काय वाटतं?
काढ ना एकदा.
काढून घे बरं फ्रीजवर.
हा काढते.
चालू चालू.
दिसते का मी स्वयंपाकाने दिसतंय सगळं?
तरी पण आवाज येतोय.
कशाचा आवाज असेल हा? फ्रीजचं बटन बंद करून पाहू का? पाहते बरं एकदा बंद करून. करा, जाऊ दे आता, काय करता मग. दाखवत आहे का?
हम्म?
दाखवत आहे का?
नाही
हा. इथून बघा आणि मला सांगा कॅमेरा कसा म्हणजे मी दिसायला असं बघा आणि.
पराठे पण दिसताय का करताना ते बघून मला सांग.
नाही दिसत आहे थोडा थोडा आता.
दिसतंय? काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
ते डाऊन कर ना थोडंसं ते
म्हणजे मोबाईल खाली करू का?
हम्म. पराठे लाटताना तुला दिसलं पाहिजे ना.
हा हा का? इकडचं दिसतंय किचन आणि हे?
तेच दिसतंय मला फक्त.